जय भीम मित्रांनो, मी राहुल कुमार आपलं सर्वांचं स्वागत करतो आज बहुजन संघटकच्या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलमध्ये. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक महत्त्वाचा संदेश आपल्या अनुयायांना दिला होता. बघा, बाबासाहेबांची चळवळ यशस्वी करण्यासाठी बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये काम करत असताना अनेकदा लोकांना संकटांना सामोरं जावं लागतं, त्यांना त्रास होतो, त्यांना आप्त स्वकीयांशी भांडावं लागतं, त्यांना अनेक संकटांशी सामना करावा लागतो, आर्थिक प्रश्नावर त्यांना झगडावं लागतं. पण अशाही परिस्थितीमध्ये आंबेडकरी कार्यकर्ता सातत्यानं झगडत राहतो, तो टिकून राहतो, तो विकल्या जात नाही. आणि बाबासाहेबांची चळवळ यशस्वी करण्यासाठी प्रसंगी आपलं तन मन धन आणि तारुण्य कुर्बान करतो. अशा लोकांसाठी, अशा अनुयायांसाठी बाबासाहेबांनी काय म्हटलेलं आहे हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. बाबासाहेबांनी आपल्या खऱ्या कार्यकर्त्यांना कधीही निराश न होता सातत्याने ऊर्जावान होऊन या चळवळीत काम करण्यासाठी त्यांना प्रेरणा देण्याचं काम बाबासाहेबांच्या या संदेशाने केलेलं आहे. तो बाबासाहेबांचा संदेश काय आहे तो मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. कधी तुम्हाला निराशा आली असेल, तुमचा अपमान झाला असेल, पण अशाही परिस्थितीमध्ये तुम्हाला खऱ्या अर्थानं भिण्याची गरज नाही, माघार घेण्याची गरज नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला धन्य म्हटलेलं आहे. बाबासाहेब आपल्या दिव्य संदेशात काय म्हणतात, तर बाबासाहेब म्हणतात, पददलित लोकांना हाल अपेष्टांच्या आणि त्यागाच्या अग्निदिव्यातून गेल्या वाचून मोठेपण प्राप्त होणार नाही. आपला भविष्यकाळ घडविण्यासाठी त्यांना वर्तमान काळातील सुखांचा आणि गरजांचाही त्याग करावयास पाहिजे. अस्पृश्यांचे कार्य अत्यंत उदात्त आहे. ज्या लोकांमध्ये आपला जन्म झाला त्यांचा उद्धार करणे आपले कर्तव्य आहे, अशी ज्यांना जाणीव होय ते धन्य होत. गुलामगिरीवर हल्ला चढविण्यासाठी जे आपले तन मन धन व तारुण्य कुर्बान करतील ते धन्य होत. अस्पृश्यांना त्यांची माणुसकी पूर्णपणे मिळेपर्यंत जे दुःखाची, सुखाची, बऱ्याची, वाईटाची, मानाची, अपमानाची, वादळाची, संकटाची पर्वा न करता एकसारखे झगडत राहतील ते धन्य होत, ते धन्य होत, ते धन्य होत. बाबासाहेब आपल्या कार्यकर्त्यांना, बाबासाहेब आपल्या अनुयायांना काय म्हणतात? धन्य म्हणतात. कशासाठी? जी लोक या चळवळीत काम करत आहेत, तन मन धन आणि तारुण्य कुर्बान करत आहेत, त्यांना बाबासाहेबांनी धन्य म्हटलेलं आहे. जे लोक मानाची, अपमानाची, वादळाची, संकटाची, दुःखाची, सुखाची पर्वा न करता एकसारखे झगडत राहतात, बाबासाहेबांनी त्यांना धन्य म्हटलेलं आहे.
त्यामुळे कुणीही तुमचा अपमान केला, कुणीही तुम्हाला कुठे स्थान दिलं नाही, कुणीही तुम्हाला काही वाईट म्हटलं तरी तुम्हाला त्याची फिकीर करण्याची गरज नाही, कारण तो अतिशय तुच्छ प्राणी असेल, तो अतिशय लहान प्राणी असेल. बाबासाहेबांसारख्या या अथांग सागराने, बाबासाहेबांसारख्या या प्रज्ञासूर्याने आम्हाला धन्य म्हटलेलं आहे. आम्हाला दुसऱ्या कुणाचीही शाबासकीची गरज नाही. कुणी आमचं कौतुक करावं याची सुद्धा गरज नाही. कुणी आम्हाला वाईट म्हटलं तरी आमच्यावर काही फरक पडणार नाही आणि कुणी आम्हाला त्रास दिला तरी तो सहन करण्याची शक्ती आमच्यात आहे, कारण बाबासाहेब आम्हाला धन्य म्हणतात. ज्या लोकांना बाबासाहेब धन्य म्हणतात त्या लोकांना कोणत्याही साधारण व्यक्तीने कौतुक करावं याची सुद्धा गरज नाही. आणि म्हणून बाबासाहेबांच्या सच्च्या कार्यकर्त्यांसाठी बाबासाहेबांचा हा संदेश मला सांगणं आवश्यक वाटत होतं. त्यानिमित्ताने हा संदेश मी तुमच्यापर्यंत ठेवण्याचं काम केलं. धन्यवाद. जय भीम, जय भारत.